नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Ransubhe माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण कालपासून समृद्धी हायवेवरती चोरट्यांनी खिळे टाकले ही चर्चा चालू आहे. तर त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहेत. तर चला मित्रांनो, त्याविषयी आपण चर्चा करूया.
तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्याकरिता बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.
ये औरंगाबाद एरिया है, ये दौलताबाद का है.
हा बघा, दौलताबाद जवळ समृद्धी हायवे बघा, हजारो खिळे ठोकलेत, एवढे खिळे ठोकलेत.
ये देखो कैसे समृद्धि पे खिले ठोके हुए, तो सत्रह नंबर एग्जिट पे ये देखो खिले समृद्धि पे. सभी पर्पल ड्राइवरों से मैं गुजारिश करूंगा कि भाई देख के चले.
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हायवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे खिळे दाखव, सगळे दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, घे इकडे. भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाहीये. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा, रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोकले, हजारो. एवढे खिळे ठोकसवर चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोर खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय, तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा या पोलिसवाल्यांना, अजिबात पोलिसांची मदत होत नाही या रोडला.
आपल्यासोबत रुपाली दरेकर मॅडम, ज्या एस पी आहेत संभाजीनगर छत्रपती अ, संभाजीनगर समृद्धी महामार्गाच्या अनुषंगाने त्यांची सर्व ही जबाबदारी त्या पार पाडत आहे, योग्य रीतीने पार पाडत आहे. मॅडम स्वतः नागरिकांना अवेअरनेस म्हणून कालचा जो प्रकार होता, ज्यामध्ये रस्त्यावर खिळे ठोकण्यात आले किंवा काही, हा जो समाज मनामध्ये एक वाईट मेसेज गेलेला आहे, त्याबद्दल मॅडम आपल्याला अवेअरनेस म्हणून काही गोष्टी सांगत आहे. हे म्हणजे केलेली सोशल मीडियाच्या माध्यमातून केलेली एक दिशाभूल ठरलेली आहे. तर मॅडम, यावर आपलं थोडं एक स्पष्टीकरण द्या ना.
ही जी प्रोसिजर आहे ही नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्ट ऑडिट अशी समृद्धी महामार्गावर जो रोड आहे त्या रोडची एकशे वीस किलोमीटर प्रति अ, तास जाण्याची जी क्षमता आहे स्पीडच्या अनुषंगाने, त्यासाठी रोडचं रेग्युलरपणे ऑडिट केलं जातं की रोडमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, कुठे क्रॅक गेलेले आहेत का. तर ते जे ऑडिट सदर कन्स्ट्रक्शन कंपनीकडून केलं जातं. तर त्यांना क्वालिटी चेकमध्ये जे काही स्पॉट सापडतात की ह्याच्या खालच्या स्तरावर जिथे क्रॅक गेलेले असू शकतात तिथे हे आपल्याला आता दिसत असेल अशा पद्धतीनं ग्राउटिंग नावाची प्रोसिजर केली जाते की ज्याच्यामध्ये इपॉक्सी नावाचं केमिकल आणि हार्डनर टाकून एक खाली जे स्तर आहे याच्यात मजबूती येण्यासाठी ती ही प्रोसिजर आहे. या जे नोझल दिसत आहेत आपल्याला, जे कालच्या क्लिपमध्ये आपल्याला खिळे म्हणून सांगण्यात आले, ऍक्च्युअल हे नोझल आहेत की त्या नोझलद्वारे हे केमिकल आणि हार्डनर हे आतमध्ये जे काही छोटे छोटे दरार असतात किंवा आपण क्रॅक्स म्हणू शकतो की जे मायनर स्वरूपाचे असतात ह्यांना आहे त्या तिथे फिल करण्यासाठी वापरलं जातं. नाही तर ते जे क्रॅक आहेत ते पुढे जाऊन भविष्यात मोठे होऊ नयेत याच्यासाठीची ही जी ग्राउटिंग नावाची प्रोसिजर असते, हे रोड मेंटेनन्स वर्कचा एक भाग आहे. आणि ही जी कंपनी आहे कन्स्ट्रक्शन कंपनी समृद्धी हायवेची ज्याचं काम करतात, तर ते सुरक्षिततेच्या दृष्टीनं त्यांचं क्वालिटी चेकच्या दृष्टीनं ही हे जे ऑडिट आहे ते थ्रू आउट म्हणजे कायम चालू असतं ट्वेंटी फोर बाय सेव्हन की कुठे काही प्रॉब्लेम आलेला आहे का, काय कसं.
काल जो एक चुकीचा मेसेज समाजामध्ये गेलेला आहे की खिळे ठोकण्यात आलेले आहे, त्यापासून बा लूटपाट करण्यात येत आहे, पोलिसांचं लक्ष नाही आहे, पोलीस आम्हाला सहकार्य करत नाही आहे, यावर आपलं काय मत आहे मॅडम?
नाही, ते ते पूर्ण जी क्लिप आहे ती दिशाभूल करणारीच आहे, कारण त्याच्यामध्ये ते खिळे नसून हे नोझल आहेत की जे ग्राउटिंगचा एक पार्ट आहे, त्यात जी माहिती देण्यात आलेली आहे ती दिशाभूल करणारीच आहे, चुकीची आहे.
चुकीची आहे.